विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जपण्याची आज गरज आहे. तो वारसा भीम प्रतिष्ठानने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून जपला आहे. ही सर्वांसाठी प्रेरणादायी बाब आहे, असे गौरवोद्गार राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाचे न्यायिक सदस्य उमाकांत मिटकर यांनी काढले. येथील भीम प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा शनिवारी सायंकाळी शिवस्मारक सभागृह येथे थाटात पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. प्राचार्य डॉक्टर अनिल बारबोले हे अध्यक्षस्थानी होते. राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाचे न्यायिक सदस्य उमाकांत मिटकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी विचारमंचावर शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, डॉक्टर उदय वैद्य, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, डॉक्टर शिवाजीराव पवार, विनोद माने, उद्योजक मयूर विसारिया, संतोष चौंडावार, प्रतिष्ठानचे संस्थापक बाबा बाबरे, अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे, सचिन गायकवाड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. न्यायिक सदस्य उमाकांत मिटकर पुढे म्हणाले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. गेल्या चोवीस वर्षात डॉक्टर आंबेडकरांच्या विचारावर भीम प्रतिष्ठानने वाटचाल केली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. पुरस्कारामुळे काम करण्याची प्रेरणा मिळते. सामाजिक कार्य करत असताना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते. तरीही प्रतिष्ठानने आपले कार्य अखंडितपणे ठेवले आहे, ते स्तुत्य आहे. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अनिल बारबोले म्हणाले, तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा या पुरस्काराने सन्मान करण्यात येतो. अश्रूंची भीम प्रतिष्ठानने नाळ जोडली आहे. ज्यांना दुःख कळते तेच खरे संस्कारी. आज समाजात कोणी कोणाला सांगत नाही, ऐकत नाही अशी परिस्थिती असताना प्रतिष्ठानने आपले कार्य पुढे चालू ठेवले आहे. सत्कारमूर्ती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी प्रातिनिधिक मनोगतात प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने गेल्या चोवीस वर्षांपासून विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ व हार असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. स्वागताध्यक्ष बाबा बापरे यांनी केले. अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे यांनी प्रास्ताविकात प्रतिष्ठानच्या चोवीस वर्षातील कार्याचा आढावा मांडला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले. ॲडव्होकेट विशाल मस्के यांनी आभार मानले. यावेळी अमित बाबरे, सिद्धांत बाबरे, अकबर शेख आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये विशेष गौरव पुरस्कार जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, पत्रकारिता पुरस्कार सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, गौरव पुरस्कार सर्जेराव सावंत, शैक्षणिक सेवा पुरस्कार शिवाजी वनकडे, सामाजिक पुरस्कार जावेद नगारे, शैक्षणिक पुरस्कार श्वेता विकास कस्तुरे, क्रीडा पुरस्कार मीनाक्षी रघुनाथ देशपांडे, मानपत्र रामचंद्र वाघमारे, तेजस्वी रामचंद्र वडावराव, डॉक्टर शिवाजीराव पवार आदी मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.